नमस्कार मंडळी मंडळी धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी वीस हजार रुपये तर दोन हेक्टरच्या मर्यादेत चाळीस हजार रुपयाचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आणि जवळपास सहा महिने झालेले या जी आरच्या माध्यमातून जवळपास अठराशे कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता, परंतु हे पैशाचं वाटप होणं अपेक्षित होतं, परंतु ते पैसे वाटप झाले नव्हते. त्याचं मुख्य कारण म्हणजे गडचिरोली जिल्ह्यात जे काही चुकीच्या माहिती देण्यात आल्या होत्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा जी काही शेतकऱ्यांची सातबारा असेल त्या सातबाराला ई पीक पाहणीची नोंद नसल्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरचे जे काही अनुदान असेल, बोनस असेल ते वाटप करण्याकरता विलंब झाला होता. त्याचबरोबर गुजरात जिल्ह्यात गुजरात राज्यात सुद्धा तशाच पद्धतीची माहिती समोर आल्या होत्या. शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकीच्या माहिती दिल्या किंवा पडीत जमीन असेल त्यावरती सुद्धा नोंद दाखवली. अशा पद्धतीच्या काही चुकीच्या माहिती दिल्या कारणाने हे धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली नव्हती. परंतु आता जे काही राज्य सरकार असेल आणि केंद्र सरकार असेल याच्या माध्यमातून सांगण्या सांगितल्याप्रमाणे जे काही सहा महिन्यापूर्वी जी आर करण्यात आला होता, अठराशे कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता, त्याचं वाटप आता हे केलं जाणार आहे. मग कोणकोणत्या तालुक्यात याचं वाटप केलं जाणार आहे, कोणत्या विभागात हे वाटप वाटप केलं जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं विशेषतः नुकसान होते, एखाद्या नैसर्गिक आपत्ती असेल किंवा गाड गारपीट असेल किंवा इतर नैसर्गिक आपत्ती असेल, त्यातून आपल्या शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रत्येक वेळेस काही त्यांना काहीतरी दिलासा दिला जातो. असंच मग जे काही धान उत्पादक शेतकरी असतील, धान उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणीवरती नोंद केल्या, ई पीक पाहणीवरती नोंद झाल्यानंतर जे काही धान उत्पादक शेतकरी असतील त्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाचं अनुदान, तो दोन हेक्टरच्या अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे चाळीस हजार रुपयाचं अनुदान हे मंजूर करण्यात आलं होतं. जे काही राज्य सरकारचा जी आर असेल, केंद्र सरकारचा जी आर असेल आणि जे काही एन डी आरचे निकष असतील, एन डी आरचे निकष असतील त्यानुसार हे पैसे वाटप करणं बंधनकारक होतं. आता जे काही चुकीच्या माहिती दिल्या कारणाने पैसे विलंब झाला, परंतु आता भंडारा असेल, गोंदिया असेल या जिल्ह्यात जे काही धान उत्पादक शेतकरी असतील त्यांचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर गडचिरोली जे काही जिल्हा असेल त्याच्यात सुद्धा वाटप केलं जाणार आहे आणि गुजरातच्या जे काही शेतकरी असतील त्यांना सुद्धा दिलासा दिला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे, अशी माहिती खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिलेली आहे. आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जवळपास वीस मे पर्यंत हे पैसे वाटप केले जातील अशा पद्धतीची माहिती प्रफुल्ल पटेल यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि जवळपास अठराशे कोटीचा निधी जे काही मंजूर झाला होता ते वाटप केलं जाणार आहे. एन डी आरच्या निकषानुसार, एन डी एफ डी आरच्या निकषानुसार दोन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजेच चाळीस हजार रुपये हे अनुदान वाटप केलं जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती सुद्धा समोर येत आहे. आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वीस मे पर्यंत वाटप केले जातील अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा किंवा पांढरा सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील तर सुद्धा करायला विसरू नका. जय शिवराय.